पेणमधून सात हजार गणेश मूर्ती Australia, Dubai, South Africa, U S E, West Indies, कॅनडाकडे रवाना. पेण शहरातील कृष्णा कला केंद्रातील गणपतीची मागणी वाढली, तसेच फेटा डायमंड परदेशी पसंती. अनिवासी भारतीयांना आगाऊ नोंदणी केलेल्या तब्बल सात हजार गणेश मूर्ती पेण शहरातून कृष्णा कला केंद्रातील गणपती जानेवारीपासून रवाना झाले आहेत. आतापर्यंत Australia, Dubai, South Africa, U S E, West Indies, कॅनडाकडे रवाना झाल्यात. अजून आठ हजार मूर्ती रवाना जूनपर्यंत होतील, असं मंगेश पवार यांनी सांगितलंय. या मूर्ती जे एन पी ए बंदरातून तीन कंटेनरमधून पाठवण्यात आले. यंदाच्या हंगामातील मूर्तीची ही सातवी परदेशवारी आहे. पहलगाम इथं दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केल्याच्या घटनेनंतर भारत पाकिस्तानमधील वातावरण तणावपूर्ण आहे. ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या परिस्थितीत पेण शहरातील मूर्तिकारांनी परदेशी नागरिकांच्या ऑर्डर पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून तीन कंटेनरद्वारे सात हजार गणेश मूर्ती Australia, Dubai, South Africa, U S E, West Indies, कॅनडासाठी रवाना करण्यात आल्या. सीमेवरील तणाव कायम राहिला तर गणेश मूर्तींची ऑर्डर पूर्ण करणं शक्य होणार नाही. त्यामुळे येत्या जूनपर्यंत परदेशी ऑर्डर पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे, असं मूर्तिकारांनी सांगितलंय. एक ते पाच फूट उंचीच्या सहा हजार गणेश मूर्ती कॅनडामध्ये गुरुवारी पाठवण्यात आल्या. यासाठी पाच दिवस काम सुरू होते. जे एन पी ए बंदरातून समुद्रमार्गे मूर्तींना पोहोचण्यासाठी महिनाभराचा कालावधी लागतो. आता हवामान अंदाज पाहून ऑर्डर पोहोच करण्यात येत आहे. सीमेवरील तणावामुळे परदेशी ऑर्डर पोहोच करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
मंगेश महादेव पवार. आमचा गणपतीचा का कारखाना आहे कृष्णा कला केंद्र या नावाने. दरवर्षीप्रमाणे परदेशी जाण्याची संख्या यावर्षी वाढलेलीच आहे. गेल्या वर्षी आमच्या जवळजवळ दहा हजार मूर्त्या परदेशीवारी गेलेल्या आहेत. यावर्षी कमीत कमी पंधरा हजारची ऑर्डर आली आहे आणि सहा हजार मूर्त्या गेलेल्या आहेत आणि आठ हजार मूर्ती जाणार आहेत. त्यामध्ये Australia, America, Dubai, South Africa, West Indies या देशात आत्तापर्यंत गेलेले आहेत आणि अजून दुबई आणि कॅनडा या मूर्त्यांना जायचे आहेत अजून. आणि तिकडं फेटा, धोतर, डायमंडची भरपूर मागणी आहे आणि ती आता मागणी आम्ही पुरे पण करू शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि एवढी प्रचंड मागणी झालेली आहे की त्यामुळं आमची जरा तारांबळ उडलेली आहे. तर आमचं काम असं जोरात चालू आहे. रोजच्या रोज गाड्या, कंटेनर पॅकिंग चालू आहे. त्यात आम्हाला खूप व्यस्त आहोत आम्ही.